तर गुड मॉर्निंग, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता एक आनंदाची गोष्ट आहे, पण एवढी पण नाही, पण ठीक आहे, पण आपल्यासाठी तो आनंद. तर परवा गेलेले चार्जर बॅटऱ्यांमधला बघ, मग काय सकाळी सकाळी केला थोडा हलका किस्सा जो नव्हता करायचा मला. 5,000ला बुकदंड. साऊंडची गडबड आणि साऊंड सिस्टीमवाल्याला घेरलाय सर्वांनी तिथं. का बिचारायला एवढा घेरलाय काही कळेना आता साऊंड. तर गुड मॉर्निंग, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता एक आनंदाची गोष्ट आहे, पण एवढी पण नाही, पण ठीक आहे, पण आपल्यासाठी तो आनंद. तर परवा गेलेले चार्जर बॅटऱ्यांमधला बघता आपल्याला चार्जर भेटलेला आहे. चोरणाऱ्याने बॅटऱ्या चोरल्या ते, फक्त माझ्या एकट्याचा चार्जर भेटला आहे. तर ठीक आहे, आता घेतला तो पिकअप केला आणि निघालो आता आपण बॅटरी घेण्यासाठी, कारण आता शूट बॅक टू बॅक चालू आहे, तर बॅटरी तर लागणारच आहे. मग चला घेऊयात आता सोनीची ओरिजिनलच बॅटरी. म्हणून आपल्या गोष्टी कुणालाही देऊ नका आणि दिल्या तर वेळेवर परत मागून घ्या. चला तर. तर आता खंडोबांचे घट बसलेत. तर आपल्या सारसबागच्या इथं खूप छान असं मंदिर आहे खंडोबांचं, खूप छान लाइटिंग केलेली आहे, रात्री बघण्यासारखं असणार आहे. तर बघ रात्री दाखवायचा प्रयत्न करतो. तर इथे हे मंदिर आहे, खूप छान असं सजावट केलेली आहे. तर चला जाऊयात आणि एक बॅटरी घेऊ पहिले आता. मग काय सकाळी सकाळी केला थोडा हलका किस्सा जो नव्हता करायचा मला. 5,000ला बुकदंड. तर चला काय आता चालायचं, आपल्या वस्तू सांभाळून ठेवा फक्त, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही इथनं पुढं. आवरून वगैरे सर्व झाले आता. तर आता मी एकटाच इथं घ्यावी म्हणले, आता एकटाच इथं एकटाच आरती करून घेतो, कारण घट बसले तर आज आरती केलीच पाहिजे. चला येऊयात आवरून. हा घरी आवरतोय, शूटला जायचं आहे संध्याकाळी म्हणून. इस्त्री वगैरे चालू आहे, बॅटरी वगैरे झाले चार्ज. आणि हा लपून बसला इथं, याला का लपून बसतो काय माहिती. बसला TV लावून निकूचा ब्लॉगर बघत. आता लावतो त्याला कामाला थोडाफार. कार्ड वगैरे कॉपी करून झालेले, आता निघूयात आपण शूटला. 3:45पर्यंत पोहोचायचंय. तर चला, रुद्र आता जाईल ट्युशनला, त्याला पाठवतो उठून. निघालो शूटला. शूट आपल्या आजचं जे आहे संगीत आहे आणि जवळच आहे घरापासून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर. आता भेटूया डायरेक्ट तिथे हॉलवर पोहोचल्यावर. चला, आपण पोहोचलो लोकेशनला. हे आजचं आपलं लोकेशन आहे. इथं लास्ट टाइम आपण शूट केलं होतं. त्याची बहुतेक काय शूट होतं लक्षात येत नाही मला. तर चला, आपली टीम आली का बघूया. मुंबईची टीम आहे आपल्यासोबत, मानव जैन सर. तर पोचलो आता, बघू कॉल करतो त्यांना. चला मग शूटला सुरुवात करूया. आता बराच वेळ आहे शूटला.
लेआउट वगैरे घेऊयात आपण किंवा बघूयात आता आउटफिटचं शूट करून घेऊ. टीम तर अजून रेडी होती. मग काय आउटफिटचं शूट चालू केलं, आता लावलं तिथं आउटफिट आणि घेऊया त्याचं शूट उरकून. मग ब्राईड रेडी झाली, ग्रूम पण येतोय. मग आपण शूटला आता सुरुवात केली, घेऊयात आधी क्लोजअप आणि मग बघूयात. लेआउटचं अजून तर काही झालं नाही आहे रेडी, घेतोय तोपर्यंत शूट. टीम अशी रेडी आहे. इथं अश्विनी मॅडम आहेत, तर दिलीप सर आहेत, मुकेश सर आहेत आणि आम्ही शूट करतो. चालू चालू झालंय, नुसतीच गडबड आता, नुसतीच धावपळ पळापळ चालू आहे. अजून तर वेळ आहे संगीतला, पण नुसतीच गडबड चालू आहे. चला मग काय दादा कुठनं मधनं आला आणि काय माहिती, झाला सिनेमॅटिक शूट याचं चालू. मधूनच आला कुठून तरी आणि करायला लागलं शूट चालू. चालू द्या म्हटलं त्याचं पण. आता आता संगीत चालू होईल तर आपलं शूट चालू ठेवूयात.
गाएंगे और खूब सारी मस्ती करेंगे, क्योंकि बहुत सारे सरप्राइजेस हैं, इतने सारे परफॉर्मेंसेस हैं जो पूरे फैमिली ने तैयार किए हुए हैं।
कपल आलं इथे आणि सेटअप चालू आहे. मानव सरांची धावपळ आणि माझी धावपळ चालू आहे. बघूयात किती काय काय वेळ लागतोय आणि कसं छान छान शूट होतोय ते तुम्हाला दाखवतो.
और हमारी ओर से जीआरएस इवेंट्स जिगीषा तिजोरी में तो भरे मिलेंगे, लेकिन आपने जेब से निकाले हैं वो बात बड़ी है।
चला आता मॅडमनी विचारलं कोणाच्या पाकिटात किती रुपये आहेत आणि काका घेऊन आले चांदीचं नाणं, म्हणतात माझ्याकडे सर्वात जास्त पैसे.
चलिए, आपको तो नहीं प्राइस, आपने पावली निकाली है।
वा वा. तर आज माझ्यासोबत शूटला अश्विनी पण आहे. अश्विनी मुंबईला असती. अश्विनी मुंबईमध्ये कुठे?
डोंबिवली.
मुंबईची डोंबिवलीमधली अश्विनी आहे आज आपल्यासोबत शूटला.
चलिए मूड आइए, रेडी, म्युझिक ऑन किया जाए।
आणि ट्रेडिशनल कॅन्डिड सिनेमॅटिक सर्वच करते. हां, सर्वच करते ते. तर फुल ऑन आता संगीत चालू आहे. हे बघा फुलान फुल धिंगाणा राडा चालू आहे आणि आपण करतोय शूट. चला घ्यावं म्हटलं एक चांगला एक शॉट म्हणून आलो. मग इकडे वरती नाही एक आता एक शॉट घेऊ आपण, वाईड करूया शूट आपण. चला चालू संगीतमध्ये थोडीशी गडबड झाली, ऑडिओचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि नेमकं मेन जो परफॉर्मन्स होता ब्राईट साईडच्या आणि तिथंच झालं मग स्टॉप. थोडासा झाला एक गोंधळ. तर चला बघूयात आता काय किती वेळ लागतो सॉल्व व्हायला. सध्या काय काही ना काही काही ना काही छोटे छोटे मोठे गोंधळ होत आहे, तसं काय कळत नाही. पण सांगितल्याप्रमाणे आपापल्या मौल्यवान गोष्टींची काळजी तुम्ही घ्या, ही माझी विनंती आहे. इथं CCTV आहे, त्यामुळे आज काय टेन्शन नाही आहे. तर साऊंडचा प्रॉब्लेम झाला सॉल्व आणि मग सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद.
ટાઈમ 10 વાગ્યા પછીનો છે, એટલે બધા ત્યાં સુધી અહીંયા બેસ્યા રહેજો. બાકી માઇક અને વોઇસ ક્યારે બગડે ને એ ખબર ન પડે કે અહીંયા પરણેલા જેટલા બેઠા છે બધા.
चला घेऊयात शूट स्टार्ट परत. साऊंडची गडबड आणि साऊंड सिस्टीमवाल्याला घेरलाय सर्वांनी तिथं. आता का बिचारायला एवढा घेरलाय काही कळेना. आता साऊंड सिस्टीमवाल्यांवर सगळे आता तापले तिथं आता.
ओके, चलिए move on to the next.
ऐसे आपको सुनाई देगा, सच कह रहा है दीवाना।
DJ party start होईल, कारण आता जो डान्सचे जे परफॉर्मन्स होते ते पूर्ण झाले. आता आहे धिंगाणा फक्त नाच, आपण पण घ्यायचं मग नाच. चला, खूप असं धागड धिंगा झाल्यानंतर, धावपळ झाल्यानंतर फायनली आता साऊंड बंद झालेले. बघूयात पुढे काय. आता ग्रुप फोटो चालू झालेले. मग झालं पॅकअप, तर निघूयात आता घरी. आई तर गेली आता तुळजापूरला, पुन्हा आलाय चान्स तर जा म्हटलं. शूट झालं बऱ्यापैकी, बोर नाही झालं, पण मजा पण नाही आली जास्त. चला, जाऊयात आता डायरेक्ट घरी आपण. मग काय, आपल्यातला मदत करणारा माणूस जागा झाला आणि मुंबईचा एक पाहुणा होता, तो मला वाटलं कोंढव्यात मला सोडा, सोडलं त्याला इथं. आता निघालो इथनं कोंढव्यातनं घरी आपल्या. चला आता डायरेक्ट घरी आता. तर आधी अशा या रस्त्याने यायला जायला सर्वजण घाबरायचे, कारण खूप सुनसान असा रस्ता आहे, तिथं रहदारी अजिबातच नसती. त्याच्यामुळं या बाजूला यायला आणि रहदारीला जास्त लोक येत नाही या बाजूला. आणि ह्या एरियातली अशी ठरलेली बिल्डिंग आहे की या एरियात या बिल्डिंगमध्ये, ही जी बिल्डिंग आहे बघू शकता तुम्ही, की या बिल्डिंगमध्ये म्हणतात की असं भुताटकी आहे, त्यामुळे ही बिल्डिंग खरंच रिकामीच आहे. ही जी बिल्डिंग आहे बघू शकता तुम्ही, की या बिल्डिंगमध्ये म्हणतात की असं भुताटकी आहे, त्यामुळे ही बिल्डिंग खरंच रिकामीच आहे, की कमी रहदारी कमी राहणार त्या बिल्डिंगमध्ये. त्यामुळे या बाजूला यायला जायला लोक आधी घाबरायचे. आता नाही नाही लोकांना यावं जावं लागतं त्या रस्त्याने. मी पण आलो त्याच रस्त्याने. मग आता चला, आलो घरी. आता याला मी सांगितलेलं ट्युशनला जा, तर झोपला होता हा. म्हणजे आपण घरात नसलो की हा ट्युशन बुडवतो, जातो जातो म्हणून जात नाही. पळालाय वरती. किती वेळ बाहेर बस. हा आता रुसून बसलाय. रुसून बसून काय होणार नाहीये, कळलं का? आणि आता मस्का मारण्यासाठी माझ्या बॅगा उचलतोय आल्यावरती. मी दमतोय म्हणून लगेच बॅगा उचलायला लागलाय आल्यावरती. आणि लाड तर सर्वच जण त्याचे करतात. आणि सोनूने आणलं, म्हणजे सिद्धीने आणलं त्यासाठी रॅकेट बॅडमिंटन. मग आता खेळून पण झालं आणि मजा आहे तुझी.
आम्हाला धमकी देते, मला म्हणतीये तुमच्या आईचा राजू पण माझ्या ताब्यात आहे आणि माझा राजू पण माझ्याच ताब्यात आहे. जास्ती त्रास दिला तर गुंडाळून ठेवलं म्हणते आमच्या दोघांना.
आज ठेवून तुम्हाला पण नाही वाचणार का तुम्हाला?
हां. धमकी देते, धमकी. आई घरात नाही येत आम्हाला. दे बरं परत धमकी तू.
मग काय?
दे की आता, आता दे, दे की आता.